ठीक आहे, चला तर हा होता आपला Hostel बाजूला. तर आपण सकाळ सकाळ निघतोय. चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. तर सकाळचे ना बरोबर वाजलेत आता 8:30 वाजलेत आणि आपण काल ना अलिबाग बीचवरती काल गेलोच नव्हतो. रात्री यायला पण आपला उशीर झाला, तर दमलेलो, सरळ झोपून गेलो. तर आता आपण सध्या ना अलिबाग बीचवरती एक फेरफटका मारून येतोय. शॉर्टमध्ये आहे ना इथं अलिबागचा बीच जरा फिरून येऊया जरासा, थोडं सकाळी सकाळी जरा डोळ्याला शांती. मग सरळ आपण थोडासा नाश्ता करूया जाता जाता आणि सरळ ठाण्याला. आले आपल्या कुलाबा किल्ल्याचं दर्शन नाही झालं, फेरफटका मारू जरासा, रिलॅक्स जरा निघू. म्हणजे आपल्या समोर आहे तो कुलाबा किल्ला आपला. आता नाश्त्याची जागा शोधायची मस्तपैकी. सकाळचे वाजले आता 9. आपण आता अलिबागमधून आता ना आपल्या परतीच्या प्रवासाला आपण सुरुवात झालेला आहे. मुंबई ठाणे सरळ, पनवेल सरळ. पावर टाकायचा, पावर हा फुल करायचं आहे. सकाळी सकाळी 290 रुपयाला फटका. नाही नाही, लेट हो रहा है भाई मेरे को. अच्छा गावात हाय माझ्याकडे, कशाला टाइमपास करतोय. चला, आज पण लैलाची पहिली पेटपूजा झाली, आता माझी पेटपूजा. तर मी विचार करतोय पोयनाडमध्ये ना काल जिथे वडापाव खाल्ला होता ना त्या काकांकडेच वडापाव खाऊ. चटणी एक नंबर होती त्यांची. एकच खाणार होतो पण दोन खाल्ले काल तिकडे. आपण पहिले नाश्ता करू, मग आपण थोडं मुंबई गोवा परत कनेक्ट होऊ, मग आपण थोड्याशा राईडबद्दल गप्पा मारू आणि पुढची कुठली येणारी राईड असेल त्याच्याबद्दल थोडीशी गप्पा मारू. बापरे, या कॅमेरा ऑन ठेवतोय, इकडून गाड्या कशा पण टाकतात हे. चला तर बाय बाय अलिबाग, लवकरच येऊ आपण कोकण कोस्टलच्या वेळेला. चला, काल आहे ना इथेच कुठेतरी नाश्ता केला होता आपण, ते काका असले पाहिजे तिथं. आहेत का नाही, आहेत का नाही, आहेत का नाही, आहेत आहेत काका. चला तर आपण आलो आता पोयनाडला. सकाळचे वाजले बरोबर 9:45. चांगला इथं नाश्ता केला आपण कालच्याच काकांकडे जिथे वडापाव खाल्लेले. आता पनवेलपर्यंत नो ब्रेक. आता पटकन आपल्याला कनेक्ट करायचं आपल्याला NH66, तिकडून थेट पनवेल. सकाळचे बरोबर 10 वाजत आलेले आहेत आणि आपण पोचलोय वडखळ नाक्याला. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट टुवर्ड्स मुंबई.
धपाक आहे का. <laughs> तर फायनली आपण आपल्या लाडक्या मुंबई गोवा हायवेला कनेक्ट झालेलो आहोत. सकाळचे एक्झॅक्ट 10 वाजलेत आणि आपण आता होतो वडखळ नाक्याला. तर इथून आपल्याला थेट आता ठाणे गाठायचं आहे. तर वडखळपर्यंत जो रस्ता आहे ना तो आता ऑलमोस्ट समजला आहे, कुठे जास्त काही काम वगैरे चालू नाही आहे, काही डायव्हर्जन वगैरे काही नाही आहे. तर इथून ठाणे तर निवांत जातो. रस्ता खूपच चांगला आहे, म्हणजे थोडासा म्हणजे 19-20 का फरक, पण रस्ता आहे चांगला. तर शॉर्ट राईड मारायची असेल अलिबाग बिंदास मारू शकतो आपण. आणि आपल्या ऑफिसपासून पण जवळ आहे अलिबाग. तर आपण पेणला पोचलेलो आहोत. 10 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तर आहे ना या राईडबद्दल बोलू जरासं. तर अलिबाग ही राईड आहे ना फक्त आपली एक ट्रायल होती. आपण जे लॉंग राईड करणार आहे, प्लस आपण यावर्षी जी हम्पीची राईड ठरवली आहे, अजून महिना आणि तारीख अजून नक्की करायची बाकी आहे. प्रिपरेशन मी सुरू केले आहे हम्पी राईडसाठी, फक्त महिना आणि तारीख नक्की करायची बाकी आहे. दुसरी म्हणजे आपली कोकण कोस्टल, त्यासाठी ट्रायल होती आपली अलिबागपर्यंत किती वेळ लागतो वगैरे यायला, कारण मी बाय रोड आलो नव्हतो कधी बाईक आपल्या गाडीवरती. ते कळालं की सकाळी आपण निघालो तर आपण चांगलं डिस्टन्स कव्हर करतो, ते पण कमीत कमी वेळामध्ये. रस्ता चांगला आहे इकडचा, डायव्हर्जन वगैरे एवढे काही नाही आहेत मुंबईपासून इकडे यायला. तर ही शॉर्ट राईड पण आपली कधी होऊ शकते, म्हणजे कधी कंटाळा वगैरे आला तर एक अशी एक ब्रेकफास्ट राईड बोललो तर अलिबाग पण होऊ शकते. ही जी आपली व्हिडिओ आहे अलिबाग ते मुंबई, ही आपली शेवटची व्हिडिओ असणार आहे या महिन्याची. यानंतर आपला शेड्यूल थोडासा बिझी आहे, कारण या महिन्यामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत. एकतर येते व्हॅलेंटाईन नाही, आपल्यासाठी हेच व्हॅलेंटाईन आहे आपलं, आपल्यासाठी हेच व्हॅलेंटाईन. आपण ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज करतो, राईड करतो, ट्रॅव्हल करतो, अजून पण बऱ्याच काही चांगल्या गोष्टी करतो आपण, तेच आपलं व्हॅलेंटाईन. आणि दुसरं म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवरती सिनेमा येतो 14 तारखेला, तो आपल्याला पाहायला जायचा आहे. त्यानंतर माझ्या मित्राचा एक साखरपुडा आहे, तो मला अटेंड करायचा आहे. त्यानंतर आमच्या एका मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, ते अटेंड करायचं आहे. बरं बोललं की 3-4 कार्यक्रम आहेत, त्यामुळे आता मंथ एंडला राईडचा प्लॅन होता, तोही कॅन्सल करावा लागणार आहे मला. तर तोही ऑलमोस्ट कॅन्सल केला आहे मी या सगळ्यामुळे. आपली पुढची जी राईड होईल ती सरळ आता होणार मार्चमध्ये. तर आहे ना आपण पुढच्या महिन्यात मार्चमध्ये शिमग्यानिमित्त आहे ना गावी जाणार आहोत आपल्या दापोलीला, रत्नागिरीमध्ये. आणि ती राईड पण आपली सोलो होणार आहे. तर ती या वर्षाची आपली तिसरी Solo Ride असणार. ही आपली दुसरी Solo Ride आहे.
Solo Ride करून आहे ना एक थोडासा आहे ना कॉन्फिडन्स जरा बिल्ड झाला आहे की आपण आहे ना थोडंसं अजून डिस्टन्स आहे ना वाढवलं पाहिजे. पुढच्या वेळी अजून थोडीशी लांबची Solo Ride डिसाईड करेल. आई शपथ, मी जेवढं बोलतोय रेकॉर्ड होते ना, माहिती पडलं ठाण्याला पोचलो, जे बडबड केली ते रेकॉर्डच झालं नाही. अजून तरी व्हॉइस ओव्हरची नौबत आली नाही आहे माझ्यावरती, कारण आहे ना कालपासून माझ्यासोबत एकदम वेगळे सीन होत आहेत. एकतर मोबाईल कॅमेराचे सेटिंग चेंज होते, मी एकतर त्याच्या बाबतीत जरा हलगर्जीपणा करतोय, लक्ष राहत नाही आहे आपलं ह्याच्यावरती की कॅमेराचं सेटिंग चेंज होत आहे. आपण अलिबागच्या राईडमध्ये जास्त काय असं काय फिरलो वगैरे काही नाही आहे. आपण जिथे कुठे गेलो तिकडे जाऊन फक्त शांत बसायचं काम केलं आहे. आणि अलिबागमध्ये मी जिथे थांबलो होतो तो आहे आवारा बॅकपॅकर्स Hostel, तर त्याची पण लिंक मी देऊन ठेवेन डिस्क्रिप्शनमध्ये. हा त्यांचा इंस्टाग्राम ID हा आहे. तर तुम्ही कधी सोलो ट्रॅव्हल करत असाल तर ट्रॅव्हलर्ससाठी एकदम बेस्ट आहे, स्वस्तामध्ये एकदम चांगलं स्टे होतं तिकडे. तर सकाळचे बरोबर 10 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता पोचलो आहोत जवळ कर्नाळ्याच्या. एक सगळ्यांना ना मनापासून thank you बोलतो की आपण गेले 20 दिवस आहे ना फक्त रेग्युलर व्हिडिओ अपलोड करतोय. ही व्हिडिओ थोडीशी उशिरा येईल, 1-2 दिवसाच्या गॅप. खरं तर आहे ना मी ही राईड आहे ना ही करणार नव्हतो, पण आपल्या चॅनलवरती 150+ सबस्क्रायबर्स जॉईन झाले, एक आपल्या परिवाराचा हिस्सा झाले आणि जे आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स आले तर तुमचे सगळे आभार मानायला मी ही राईड केली, तुमच्याशी एक संवाद साधायला. भावांनो असंच सोबत राहा आणि कमेंट टाकत राहा यार, कमेंट वाचायला मला मजा येते. सलिया निकला ना कबाब बन जाएगा सीख कबाब. ऑल ट्रैफिक से क्लियर, चलो भाई. क्षणभर विश्रांती कांदा भाजी, क्षणभर विश्रांती बटाटा भाजी, क्षणभर विश्रांती खरवस, अजून काय, क्षणभर विश्रांती परत कांदा भाजी. कांदा झाला ना किती वेळा.
चला तर आपला आहे ना 10 वा 10:30 वाजून 25 मिनटं झालेत. आपण आता कर्नाळा क्रॉस केलाय. चल, बिल्डिंग दिसायला लागली म्हणजे आपलं पनवेल जवळ आलंय. सकाळचे ना 10 वाजून 40 मिनटं झालेले आहेत. आपण पोचले पनवेलला. अजून इथून 1 तास ठाणे. घरी जाऊन फ्रेश होईन आणि सरळ व्हिडिओ एडिटला बसणार आहे. व्हिडिओ एडिट झाली की मगच झोपेन मी सरळ. आज पण सुट्टीच आहे, आज पण कामाला जायचं नाही आहे. चल, आपण आपला ठाण्याचा ब्रिज. मी हा व्हिडिओ आहे ना इथेच एंड करतो. आशा करतो तुम्हाला आपली अलिबागचे हे दोन व्हिडिओज तुम्हाला नक्की आवडले असतील. तर ह्या व्हिडिओचा मोटिव्ह होता सगळ्यांना thank you म्हणणं, जे आपल्या चॅनलवरती एवढे 150पेक्षा अधिक मेंबर जॉईन झाले, त्यांना ते कुठेतरी thank you म्हणायचं होतं म्हणून. आणि पुढच्या राईडची एक अपडेट द्यायची होती छोटीशी, त्याच्यासाठी. तर एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल नक्की आपला जॉईन करा. तर या व्हिडिओपुरता एवढंच. तर मी गरीब रायडर तुमच्या सगळ्यांची मी रजा घेतो. तर आता सरळ भेटू आपण शिमग्याला. 1 2 3 टपाक.